श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक ग्लास पाण्याने आपण आपली कोणतीही इच्छा कशी पूर्ण करू शकतो. तर तुम्हाला एक ग्लास पाण्याने तुमच्या मनामध्ये जे काही इच्छा आहे, तुम्हाला घर घ्यायचं आहे, तुम्हाला प्रॉपर्टी खरेदी करायची आहे किंवा तुमची कोणतीही कोणतीही इच्छा असू शकते, तुम्हाला तुमच्या मनासारखा जोडीदार हवा आहे किंवा भरपूर काही इच्छा, प्रत्येकांच्या इच्छा असतात, त्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत आणि तुमच्याकडे तेवढा वेळही नाही आणि तुम्हाला असं वाटतं की मी इकडे काही रेमेडी केली आहे आणि इकडं माझी इच्छा पूर्ण झाली आहे. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही वेळेचं बंधन नाही किंवा तुम्हाला सूतक, पिरियड्स काहीही असेल तरीही तुम्हाला काहीही पाळायची गरज नाही. त्यासाठी तुम्हाला ही रेमेडी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये करता येते. ही रेमेडी कोणीही करू शकतं. ही रेमेडी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शन he remedy आहे. तुम्ही कोणतीही कोणतीही वस्तू किंवा कोणतीही गोष्ट तुमच्या जीवनामध्ये जे शक्य नाही ते शक्य करू शकता, ते अट्रॅक्ट करू शकता तुम्ही. लॉ ऑफ अट्रॅक्शन असं आहे की तुम्ही कोणतीही गोष्ट बोलाल, तुम्ही पाण्याला, पाणी हे आपलं जीवन आहे, पाण्या पाणी हे आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणीच आहे. तर आपण पाणी, आपण जे काही गोष्टी बोलतो ते पाणी आपलं सर्व काही ऐकतं आणि तेच पाणी आपल्याला वापस देतं. तर हा उपाय खूप साधा आणि सोपा आहे. हा उपाय जाणून घेण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचे नाव हे पहिले घेतलेच पाहिजे, म्हणूनच तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा उपाय खूप साधा सोपा आहे. तुम्हाला करायचा आहे की काचेचा ग्लास घ्यायचा आहे. ग्लास हा काचेचाच घ्या, दुसरा कोणताही ग्लास घेऊ नका, कारण तुम्हाला काचेचाच ग्लास घ्यायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जेवढं तुम्ही पाणी पिणार आहात तेवढंच पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्हाला जी काही तुमची इच्छा आहे पॉझिटिव्हमध्ये बोलायचं आहे. मला नोकरी भेटली आहे किंवा मी कोणतीही, मला माझ्या मनासारखा जोडीदार भेटला आहे, मी माझं स्वतःचं घर खरेदी केलं आहे, मला जेवढ्या पैशाची गरज आहे तेवढे पैसे मला भेटले आहेत, मला एक लाख भेटले आहेत, मला दोन लाख भेटले आहेत, मी खूप आनंदी आहे, असं तुमच्या मनाला तुम्हाला तयार करायचं आहे. पॉझिटिव्ह मन एकदम तुम्हाला आनंदी ठेवायचं आहे. तुमच्या डोक्यामध्ये कोणतंही टेन्शन ठेवायचं नाही. तुम्हाला कितीही प्रॉब्लेम असतील तरीही तुम्हाला ही रेमेडी करताय तोपर्यंत तुम्हाला सर्व काही टेन्शन बाजूला ठेवायचं आहे आणि ही रेमेडी तुम्ही खूप पॉझिटिव्हमध्ये करायची आहे की तुमची इच्छा पूर्ण झाली आहे आणि तुम्ही खूप खुश आहे, तुम्ही खूप आनंदी आहे. ही रेमेडी करण्यासाठी फक्त तुम्हाला तुमच्या मनाला तयार करायचं आहे, पूर्णपणे तयार करायचं आहे. आणि तुम्हाला एक ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. पाणी भरून घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये तुमची इच्छा बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्याच्यानंतर तुम्हाला पाण्याकडे पाहत पाहत तुमची इच्छा बोलायची आहे. तुम्हाला फील करायचं आहे, मनामध्ये तुम्हाला खूप आनंदी व्हायचं आहे की इच्छा पूर्ण झाली आहे. आणि तुम्हाला तीन वेळेस त्याच्यामध्ये फुंक मारायची आहे. तीन वेळेस इच्छा पूर्ण झाली आहे. पाण्याला तुम्हाला thank you thank you बोलायचं आहे तीन वेळेस आणि तुम्हाला ते पाणी पूर्ण पिऊन टाकायचं आहे. ते पाणी तुम्हाला पिऊन टाकायचं आहे आणि तुम्ही कुठेही असाल, कधीही तुम्हाला ही रेमेडी करायची आहे. तीन दिवस तुम्हाला ही रेमेडी कंटिन्यू तीन दिवस ही रेमेडी तुम्हाला करायची आहे. तुमची कितीही मोठी इच्छा असू द्या, ती इच्छा तुमची नक्की पूर्ण होणार. फक्त तुम्हाला कोणतीही गोष्ट पॉझिटिव्ह ठेवायची आहे. तुमच्या डोक्यामध्ये विचार पॉझिटिव्हच आले पाहिजे, कारण आपण जे काही पाण्याला बोलून करतो, काही गोष्टी आपण पाण्याला बोलतो, ते पाणी तुम्हाला वापस देतं. त्यासाठी तुम्हाला पॉझिटिव्ह गोष्ट बोलायची आहे. मनामध्ये कधीही तुम्हाला निगेटिव्ह गोष्ट ठेवायची नाही. तुम्ही कधीही कोणतीही रेमेडी करत आहात तेव्हा तुम्ही निगेटिव्ह गोष्ट डोक्यामध्ये ठेवायचीच नाही, कारण ती गोष्ट तुम्हाला वापस भेटते आणि तुमच्या जीवनामध्ये सगळं काही तसंच तसंच घडत राहतं. त्यासाठी तुम्हाला कोणतीही गोष्ट निगेटिव्ह बोलायची नाही, पॉझिटिव्ह गोष्ट बोलायची आहे. मग हा उपाय करा, तुम्हाला ह्या उपायापासून भरपूर काही असा प्रभाव दिसून येतो. हा उपाय करून भरपूर इच्छा तुमच्या पूर्ण होऊ शकतात. तेही तुम्हाला टाईम वेळ काहीही बंधन नाही, तुम्ही कधीही गोष्ट करू शकता. दुपार, सकाळ, संध्याकाळ, कधीही कोणताही टाईम तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या मनातल्या कोणत्याही इच्छा पूर्ण करू शकता. तर हा उपाय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.